डॉ.निलेश विश्वकर्मा यांच्या पदयात्रांचा धडाका. धामणगाव रेल्वे तालुक्यात विविध भागांना भेटी देत स्वीकारले अभिवादन. धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉ.निलेश विश्वकर्मा यांनी निवडणूक प्रचारासाठी चांगलाच धडाका लावला आहे. रिंगणातील उमेदवाराचे प्रेशर वाढवण्यासाठी आम्ही सिलेंडरलाच मतदान करण्याचा निर्धार महिला, पुरुष व युवकांनी बोलून दाखवला. डॉ.निलेश विश्वकर्मा यांनी गावोगावी जाऊन मतदानाचे अभिवादन स्वीकारले. त्यांच्या पदयात्रेला नागरिकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. डॉ.निलेश विश्वकर्मा धामणगाव रेल्वे तालुक्यातील निंबोली, तडणी, निंबोरा बोडखा, सोनेगाव, विटळा, देवगाव, आजनगाव, सुलतानपूर, सावळा, आसेगाव, नारगावंडी, देवगाव येथून प्रचाराचा शुभारंभ झाला. धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे परिवर्तन घडवून मतदारसंघाचा विकास करून आपण निवडणूक मैदानात असल्याचे त्यांनी मतदारांना सांगितले. दरम्यान आपल्या विकासाचे सर्वसमावेशी व्हिजनही त्यांनी मतदारांपुढे सादर केले. डॉ.निलेश विश्वकर्मा यांची आंदोलने, सेवा कार्य, रोजगार व विकास कार्यावर असलेल्या जनतेचा विश्वासाचे प्रतिबिंब त्यांच्या प्रचार रॅलीत उमटत आहे. त्यांच्या या पदयात्रेमुळे धामणगाव तालुक्यात चैतन्याचे वातावरण परसले आहे. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत आमचे मत विकासाला असून डॉ.निलेश विश्वकर्मा यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आश्वासन नागरिक देत आहे. विकासाच्या ध्येयाशी जोडलेली ही भावनिक सादर मतदारांच्या हृदयात नवीन ऊर्जा आणि आशा निर्माण करत असल्याचे दिसून येत आहे.